त्यावेळी काव्याने तिचं सगळं काही मांडण्याचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा नंदिनीला समजत नव्हतं. कारण ही जी काही गोष्ट घडली आहे काव्या आणि जीवाच्या प्रेम प्रकरणाची, ती सगळं ऐकून आणि ते सगळं पाहून नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला आहे. तरीसुद्धा आता इथे सगळेजण इथे पाहत असतात की नक्की आता इथे काय घडेल. त्यावेळी आता जीवा जो आहे तो नंदिनीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण तरीसुद्धा नंदिनी ऐकत नसते. आणि इकडे पार्थसुद्धा खूप हर्ट झालेला आहे. पार्थचा आता सगळ्यावरतूनच विश्वास उडालेला आहे. पार्थ बोलतो की खरंच माझं चुकलं काव्या, मला माफ करा. मला नव्हतं माहिती की तुमचं जीवावर प्रेम आहे. मला जर आधीच असं माहिती असतं तर कदाचित मी लवकरच तुमची या सगळ्यातून सुटका केली असती. फक्त मला एकदा सांगायचं होतं, एकदा सांगून पाहिलं असतं तर मी तुम्हाला सगळं काही मोकळं करून सोडलं असतं. तुम्हाला लवकरच डिवोर्स वगैरे दिला असता. का असं केलं तुम्ही? का सांगितलं नाही? का लपवलंस आमच्यापासून? आणि जीवा, जीवा तुला तर मी सगळं काही मानतो रे, आणि आतापर्यंत तू सगळं काही शेअर करतोस, तरीसुद्धा तुला मला सांगावंसं नाही वाटलं? तर आता इथे जीवा जो आहे तो त्याचं स्पष्टीकरण द्यायला लागतो, पण त्याचं स्पष्टीकरणही त्याला पटत नाही. जीवाची आणि काव्याची मध्येच आता इथे त्या सगळ्यांमध्ये घुसमट व्हायला लागली आहे. पण एक व्यक्ती मात्र होती, तिला काव्याची बाजू पटत होती. काव्या सांगू लागते, ज्यावेळी पायला किडनॅप केलं होतं त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर प्रेशर टाकला आणि त्या याच्यात मला तुम्हा आनंद कशात आहे हेच मला कळलं आणि त्यामुळे मी तिथे उभी राहिली आणि मला पाहवलं नाही. माझ्या आईला लोकं काळं फासायला निघाले होते आणि अशा अवस्थेत मी काय करणार सांगा ना. मी पार्थबरोबर लग्न करायला कसा नकार देणार आणि या सिच्युएशनमध्ये मी माझ्या प्रेमाबद्दल कसं काय सांगू शकले असते. इकडे हे सगळं पाहून या रम्याला आणि रम्याच्या आईला मात्र प्रचंड आनंद होत असतो. त्या याच दिवसाची तर वाट पाहत होत्या आणि आता सगळं काही विस्कळीत झाल्यासारखं त्यांच्या डोळ्यासमोर दिसत होतं. त्यांना वाटत होतं की आता काव्या आणि पार्थ एकत्र राहणार नाही म्हटल्यानंतर आता रम्याचाच पार्थ होईल. पण खरं तर असं काहीही होणार नाही आहे प्रेक्षकांनो. फक्त एक मानिनीच अशी होती की जिने काव्याला समजून घेतलं आहे. मानिनी बोलते की हे पहा, तुम्हा सगळ्यांना जरी वाटत असेल ना तर काव्याची यात चूक आहे, तर मला त्यात वाटत नाही आहे काही. कारण काव्याने हे जे काही केलं आहे ना ते सगळं आपल्यासाठी केलं आहे. तिने स्वतःच्या प्रेमाला मागे टाकून तिने आपला आनंद शोधला आहे आणि तरीसुद्धा तुम्ही तिला बोलतात. हे पहा, मला हे अजिबात पटत नाही आहे. माझ्या दोन्हीही सुनांची यात काही चूक नाही आहे. आता मानिनी जी आहे ती दोन्हीही सुनांची बाजू इथे घेते तेवढ्यात आता धनंजय जे आहेत म्हणजेच नंदिनीचे जे बाबा आहेत ते पुढे येतात आणि बोलतात की नंदिनी बाळा चल इथून, काहीही झालं तरी तू इथून चल. हे बघ, इथून मागे मला तुझ्यासाठी काही करता नाही आलं, पण तुझ्या लग्नाच्या वेळेस जे काही झाले ते माझ्याकडून झालं आहे आणि आता तीच चूक पुन्हा मी होऊ देणार नाही. चल, एका बापाला लेक कधीच जड होणार नाही असं म्हणत आता ते बोलतात की चल बॅग भर आणि चल माझ्यासोबत. तर आता इथे मानिनी जी आहे ती त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत असते, पण तरीसुद्धा ते ऐकायला तयार नसतात. नंदिनी जी आहे ती आता रूममध्ये जाते आणि बॅग भरू लागते. नंदिनी रूममध्ये जाताच जीवा तिच्या मागे जातो आणि जीवा जो आहे तो नंदिनीला बोलू लागतो की नंदिनी हे बघ, माझी चूक झाली ग, मी तुला सांगितलं नाही, पण मी का सांगितलं नाही त्याचा हेतू तरी समजून घे ना ग, प्लीज मला समजून घे ना. तर आता इथे नंदिनी बोलते की काय झालं जीवा, माझ्यावरती एवढाही विश्वास नव्हता का? तुम्ही मला एवढंसं सांगावं, तुम्ही मला नेहमी माझ्यापासून काही ना काही लपवत आलात, तरीसुद्धा मी काही बोलले नाही, पण एवढी मोठी गोष्ट, माझीच बहीण आणि तुमचं प्रेम हे मी कसं काय नाकारू शकते? सांगा ना. आत्तापर्यंत मी प्रेम करणाऱ्यांना एकत्र आणले आणि आता तुम्हा दोघांना वेगळं करून मी सुखी आयुष्य कसं काय जगू शकते? नाही, मी तुम्हा दोघांना एकत्र आणण्याशिवाय राहणार नाही. मी गप्पच बसणार नाहीये, कारण तुम्हा दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि तुम्ही दोघं सुखी राहताल असं म्हणत आता ही जी नंदिनी आहे ती बॅग भरत असते, पण तरीसुद्धा इथे जीवा तिला जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की काव्या आणि माझ्यामध्ये आता असं कुठलंही नातं उरलेलं नाहीये ज्यामुळे आम्ही लग्न करू शकू. तर आता नंदी बोलते की नाही नाही जीवा, प्रेम असं सहसा कमी होत नाही. तरीसुद्धा आता इथे जीवा तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. नंदिनी, तू नसशील तर माझं कसं होईल? तूच सांग ना, तूच मला जगायला शिकवलं आणि आता तूच माझ्या आयुष्यातून निघून चाललीस. हे बघ नंदिनी, मी तुला अजिबात इथून जाऊ देणार नाही. तो नंदिनीला थांबवत होता, पण तरीसुद्धा नंदिनी थांबत नाही. नंदिनी त्या दोघांचा लग्नाचा फोटो घेते आणि त्याचे तुकडे तुकडे करून टाकते आणि बोलते की आता हा प्रवास इथेच संपला असं म्हणत आता नंदिनी जी आहे ती रूमच्या बाहेर जाणार आहे. आणि इकडे रूमच्या बाहेर म्हणजेच सगळेजण तिथे जमलेले असतानाच सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू असतात. आज हे काय होऊन बसलं याचा सगळ्यांना पश्चाताप होत असतो.
पार्थचे बाबा, आई सगळ्यांचा विचार करत असतात. सगळ्यांची आयुष्य पणाला लागलेली आहेत. पार्थ बोलतो की मी काव्याला मोकळं करणार, मी काव्याला डिवोर्स देणार. आणि नंदिनीही बोलते की लवकरच जीवाचा आणि माझाही घटस्फोट होईल. हे ऐकून आता मानिनीला आणि विक्रमला मोठा धक्का बसलेला आहे, कारण आपली मुलं कोणत्या स्टेपला चालली आहेत हेच त्यांना कळेना आणि त्यांचं कुणीही ऐकूनही घेईना नाही. पण काव्या जी आहे ती नंदिनीला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण तरीसुद्धा आता नंदिनी इथे थांबण्याला नकार देते. त्यानंतर मानिनी नंदिनीला समजवण्याचा प्रयत्न करते आणि नंदिनीला हे समजवण्याचा प्रयत्न करते की काव्याने जे काही केले ते सगळ्यांच्या आनंदासाठी केले, तरीसुद्धा तुला असंच वाटतंय का काव्याची यात चूक आहे? हे बघ, काव्याने तुझा कुठलाही विश्वासघात केलेला नाहीये. खरं तर काव्याने तुला त्रास होऊ नये आणि तुझ्या आयुष्यात, तुझ्या संसारात काही उपद्रव घडू नये म्हणून हे सगळं सांगितलेलं नाहीये. बाकी नंदिनी, तू मनाला लावून घेऊ नकोस. पण तरीसुद्धा आता नंदिनीला कळत नाहीये. नंदिनीला फक्त एवढंच वाटत असतं की मी काव्याची बहीण असूनसुद्धा तिला मला सांगावंसं वाटलं नाही, म्हणजे मीच एवढी तिची बहीण होऊ शकली नाही. या सगळ्या प्रकरणामुळे काव्याला आणि जीवाला देखील खूप त्रास झालेला आहे. तरीसुद्धा बिचारी तिचं स्पष्टीकरण देत असते, तिची काहीही चूक नसताना. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतंय की या सगळ्यात नक्की चूक कुणाची आहे आणि आता या सिरियलमध्ये काय घडणार आहे? खरंच पार्थ आणि काव्याचा डिवोर्स होईल का? पार्थच्या मनात काव्या पुन्हा जागा करू शकेल का? आणि जीवानंदिनीचं काय होईल? आणि रम्या पार्थच्या आयुष्यात पुन्हा पाय ठेवेल का? हे आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळेलच. तर अशाच नवनवीन मालिकेंच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पाहत रहा.